सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 84 दिवस उलटून गेल्यानंतर आज dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. खरं तर walmik karad हाच या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं समोर आल्यापासूनच dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. मुंडेंच्या राजीनाम्यासाठीच अनेक आंदोलनं, उपोषणं झाली. विविध पक्षातील राजकीय मंडळी, आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते आणि मीडियानं देखील हा मुद्दा लावून धरला. मुंडेंच्या भ्रष्टाचाराचीही अनेक प्रकरणं बाहेर आली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना दुःखात असतानाही पोटाला चिमटा काढून न्यायासाठी लढावं लागलं. त्यांच्या कोवळ्या मुलीनं लहान वयातच बापाचा मृत्यू बघितला. नुसता मृत्यूच नाही तर निगरगट्ट झालेलं आणि सत्तेसाठी हापापलेली राजकीय मंडळी देखील पाहिली. मात्र या घटनेला तब्बल 84 दिवस उलटून गेल्यानंतर देशमुख यांच्या हत्येच्या फोटोनं जनमानसातील भावनांचा उद्रेक झाल्यानंतर मुंडेंनी राजीनामा दिला. यावेळेस ajit pawar आणि छगन भुजबळ यांनी dhananjay munde यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिल्याचं मोठ्या फुशारकीनं सांगितलं. पण त्याच dhananjay मुंडेंनी ट्विट करत आपण केवळ वैद्यकीय कारणासाठी राजीनामा देत असल्याचं मोठ्या अभिमानानं सांगितलंय. त्यांच्या ट्विटमध्ये नैतिकतेचा न देखील पाहायला मिळत नाहीये. त्यामुळं घटनेला तब्बल 84 दिवस उलटून गेल्यानंतर नैतिकतेच्या नावाखाली मुंडेंचा राजीनामा घ्यायला सरकारला जरा उशीरच झाला नाही का? मधल्या काळात सरकारनं आपली विश्वासार्हता तर गमावलीच, पण नैतिकता देखील नावाला ठेवली नाही का? 84 दिवस का होईना पण dhananjay munde यांनी खरंच नैतिकतेच्या मुद्द्यासाठी सत्तेची खुर्ची सोडली असेल का? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी खंडणीच्या प्रकरणात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि या हत्येच्या दुसऱ्या दिवसापासून या प्रकरणामागं walmik karad चा हात असल्याचे आरोप होत होते. आणि walmik karad म्हणजे dhananjay munde यांचा अगदी खास माणूस ही बाब सगळ्यांनाच ठाऊक होती. त्यामुळं या हत्येशी मुंडे यांचा संबंध आहे म्हणून घटनेच्या अगदी दुसऱ्या दिवसापासून dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. मात्र हे सगळं होत असताना dhananjay munde मात्र शांतच होते. त्यानंतर santosh deshmukh यांना न्याय मिळावा म्हणून मस्साजोगसह राज्यभरात सगळीकडे आंदोलनं, निदर्शनं होत होती आणि या सगळ्या आंदोलनातून walmik karad आणि dhananjay munde यांच्याकडे बोट दाखवलं जात होतं. त्यानंतर काही दिवसांनी या प्रकरणातील एक एक आरोपी पोलिसांच्या हाती लागू लागला आणि हळूहळू प्रकरण उलगडायला सुरुवात झाली. त्यात walmik karad ला अटक झाल्यानंतर तर dhananjay munde पुरते गोत्यात अडकले असं वाटायला लागलं. याच काळात सुरेश धस यांनी या हत्येमागं आकाचा हात आहे आणि तो आका म्हणजे dhananjay मुंडेच आहे असं म्हणत त्यांच्या विरोधाचे पुरावे बाहेर काढायला सुरुवात केली. सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांनी तर dhananjay munde यांच्या विरोधात आरोपाच्या फैरी झाडत त्यांना राजीनामा देण्यासाठी भाग पाडायचं असा चंगच बांधला होता. त्याच अनुषंगानं त्यांनी तब्बल 84 दिवस मीडिया ट्रायल सुरू केलं होतं. एवढंच नाही तर त्यानंतर walmik karad च्या बीडच्या तुरुंगात VIP treatment मिळत असल्याच्या बातम्या समोर येत होत्या.
ज्या तुरुंगात walmik karad ला ठेवलं होतं तिथलं सीसीटीव्ही फुटेजही गायब करण्यात आलं होतं. त्यामुळे तेव्हाही कराडला मिळणारी ही VIP treatment म्हणजे धनंजय मुंडेचीच कृपा असं देखील बोललं जात होतं. तेव्हाही धनंजय मुंडे शांतच होते. अगदी संतोष देशमुख यांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी देखील कराडच्या मागं मुंडेंचा वरदहस्त असल्याचं माध्यमांच्या समोर येऊन सांगितलं होतं. त्याच काळात बीडमधली संघटित गुन्हेगारी, खंडणी वसुली, माफियांचे काळे धंदे हे असे सगळे प्रकार बाहेर पडू लागले आणि बीडचा बिहार झाल्याचं चित्र राज्यासमोर येऊ लागलं. आणि या सगळ्यात वेळोवेळी धनंजय मुंडे यांचं नाव प्रकर्षानं समोर येत होतं. पण एवढं सगळं होऊन सुद्धा नैतिकता न दाखवता धनंजय मुंडे फक्त आपल्या मंत्रिपदाच्या खुर्चीला चिटकून राहिले. या सगळ्या प्रकरणात अंजली दमानिया प्रत्यक्ष मस्साजोग गावात जाऊन मुंडेंवर निशाणा साधत होत्या. मराठा समाजातील आंदोलक मनोज जरांगे यांनी तर अगदी walmik karad च्या सोबत dhananjay munde यांना सह आरोपी म्हणून घोषित करा अशी मागणी केली होती. अगदी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांनी देखील ही हत्या झाली तेव्हा dhananjay munde आणि walmik karad संपर्कात होते असं म्हणत या प्रकरणात मुंडेंचं स्पष्टपणे नाव घेतलं होतं. जनतेच्या मनात dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा ही इच्छा आणि त्यांच्या विरोधातील आग तब्बल 84 दिवस धुमसत होती. मुंडेंच्या राजीनाम्याची दिवस रात्र मागणी करणारी ही सिस्टीम महाराष्ट्रात कार्यरत होती. पण आपल्या विरोधात हे सगळं सुरू असताना dhananjay munde यांच्या वागण्यात मात्र कुठेही अपराधीपणाचा एक साधा लवलेशही दिसत नव्हता ना नैतिकतेच्या आधारावर आपण मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी इच्छा दिसत होती. मात्र आता सीआयडीने दाखल केलेल्या चार्जशीट नंतर walmik karad आणि त्याच्यासोबत असणाऱ्या 7 आरोपींवरचे गुन्हे सिद्ध झाले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं विरोधकांनी गदारोळ केला आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन कोणत्याही आर्थिक मुद्द्यावर चर्चा होऊ न देता dhananjay munde यांच्यावरच निशाणा साधला आणि त्यांनी जर राजीनामा दिला नाही तर अधिवेशनच कामकाजच होऊ देणार नाहीये असा अल्टिमेटम दिला. तेव्हाही dhananjay munde यांच्यात कुठेही नैतिकता दिसत नव्हती, ही गोष्ट कायम दिसत होती. म्हणून सायंकाळी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळेचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि ते फोटो पाहून नागरिकांचा उद्रेक इतका प्रचंड वाढला की आता मुख्यमंत्र्यांकडे dhananjay munde यांचा राजीनामा घेतल्यावाचून गत्यंतर उरलं नाहीये. या व्हायरल झालेल्या फोटोनंतर जनतेच्या मनात धुमसत असलेल्या रागाचं रौद्र रूप घेतलं आणि या रौद्र रूपाची झळ महाराष्ट्राच्या सरकारला बसू नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी मुंडेंचा राजीनामा घेतला आणि राज्यात 84 दिवसापासून होत असलेली मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आज अखेर पूर्ण झाली. पण या सगळ्या प्रकरणात उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले त्याप्रमाणे कुठेही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यात नैतिकतेचा न देखील दिसला नाहीये. उलट आपल्या राजीनाम्यानंतर dhananjay munde यांनी जे ट्विट केलं त्यात ते म्हणाले की बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठामपणे मागणी होती. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालं. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाला आहे, तसेच न्यायालयीन चौकशी प्रस्तावित आहे.
माझ्या सतसत विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसापासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळं वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय महोदय मुख्यमंत्री महोदयांकडे दिलाय. या ट्विटमध्ये dhananjay munde यांनी आजारपणाचं कारण देत राजीनामा देतोय असं सांगितलं, पण यात कुठेही ना नैतिकतेचा या शब्दाचा उल्लेख होता ना त्यांच्या भूमिकेत नैतिकतेचा लवलेशी होता. तरीही ajit pawar यांनी dhananjay munde यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला असं जाहीर करून टाकलं. आता जर आपण आजवरचा राज्याचा इतिहास बघितला तर 26/11चा बॉम्बस्फोट झाला तेव्हा स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री आणि RR Patil उपमुख्यमंत्री होते. तेव्हा त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप झाले आणि म्हणूनच नैतिकतेच्या आधारावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद त्यांनी सोडलं. जेव्हा शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यानंतर त्यांनी तत्काळ राजीनामा दिला होता. एवढंच नाही तर आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानं अशोक चव्हाण यांनीही आपलं मंत्रीपद सोडलं होतं. त्यामुळं आपल्यावर आरोप झाल्यानंतर नैतिकतेच्या आधारावर मुख्यमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी राजीनामा देणं महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीये. पण आपल्यावर सलग 84 दिवस खंडणी, वसुली आणि हत्येच्या कटात सहभागी असल्याचे आरोप होत असताना देखील सत्तेच्या खुर्चीला चिटकून बसणाऱ्या या dhananjay मुंडेंची नैतिकता काही मात्र औरच होती. शिवाय हा राजीनामा देतानाही dhananjay munde यांनी कुठेही नैतिकता या शब्दाचा उल्लेख केलेला नाहीये. तरी जरी आपण अजितदादांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून dhananjay munde यांनी नैतिकता दाखवून राजीनामा दिला असं मानलं तरीही ही नैतिकता दाखवायला मुंडेंना 84 दिवस उशीर झालाय असंच वाटत नाहीये का? याबद्दलची आपली मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.